नमस्कार.
नमस्कार.
मी विकास मांढरे या चॅनलच्या माध्यमातून अपरिचित परिचित व्यक्तींचा विकसित कुटुंब घडवताना झालेला संघर्ष अनुभवणार आहोत. या मुलाखतपर कार्यक्रमात आपले स्वागत करतो. आजच्या आपल्या या भागात आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य मोडेल पण वाकणार नाही या मराठी बाणाने घालवले. आपल्या शिक्षकी पेशाचा वारसा आपल्या दोन्ही मुलांना मुलांनी जपला व समाजात आदर्श घालून दिला. अशा या परिणामाची तमा न बाळगता स्वच्छंद जीवन जगणाऱ्या आपल्या अण्णांचा जीवनपट आपण आज किस्स्यांच्या माध्यमातून उलगडण्याचा प्रयत्न करूया. भेटूया जयवंतराव मांढरे अण्णा यांना. नमस्कार अण्णा, आपली ओळख प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार. अं, मी राहणारा शिक्रापूरचा. माझा जन्म तसा पुण्याच्या मंगळवार हॉस्पिटलमध्ये झाला. आत्ताचं जवाहर नेहरू मेमोरियल हॉस्पिटल. त्यानंतरचं माझं बालपण आणि शिक्षण शिक्रापूर येथेच झालं. शिक्रापूरच्या शालेय शाळेमध्ये पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण झालं आणि पुढचं आठवी ते पुढचं हायस्कूलचं शिक्षण तळेगाव ढमढेरे इथं झालं.
तळेगाव ढमढेरेला शिक्रापूरला शाळा नव्हती का पुढ पुढची?
नाही, त्यावेळेला शिक्रापूरला शाळा नव्हती.
हं, हं.
तळेगाव ढमढेरे येथे झालं.
हं.
माझ्या हायस्कूलच्या जीवनात मला इथून त्यावेळेला साधनं काही नसायची, तळेगावला पायी जावं लागायचं.
हं. हं, हं.
फडक्यामध्ये आपलं जेवण बांधायचं आणि तळेगावला जायचं.
हं, हं.
रस्त्यामध्ये राघोजी भुजबळ नावाचे आमच्या वडिलांचे मित्र होते आणि त्यांचा मुलगा, त्याचंही नाव जयवंतच, जयवंत भुजबळ.
हं. हं, हं. हं, हं.
आणि तो आणि मी एका वयाचा, एकाच वर्गात तळेगावला आम्ही त्या हायस्कूलमध्ये शिकत होतो.
हं, हं.
हायस्कूलचं नाव सुभाष विद्या मंदिर.
हं, हं.
इथून मी पायी गेल्यानंतर मध्ये रस्त्यातच त्याची वस्ती, तिथून त्याला हाका मारायची, आम्ही दोघं तळेगावला जायचो.
हं.
तळेगावला हायस्कूलमध्ये सुद्धा आम्ही एकाच बाकावर बेंचवर बसायचो.
हं.
दोघांचं नाव जयवंत जयवंत.
होय, बालपणाचे मित्र.
कारण हा लहानपणाचे मित्र.
हा.
सरांनी आडनावाने हाका मारली तरच समजायचं. जयवंत म्हणलं की आम्ही टेबलावर दोघंही बसून आपलं उभं राहायचं, कारण सरांना काही कळत नाही.
बरोबर. हा.
मग त्यांना सर तुम्ही आडनावाने हाका मारायचं, आमचं दोघांचं नाव जयवंत. तर माझ्या हायस्कूलच्या जीवनामध्ये त्यांनी मला भरपूर साथ दिली. पुढे मी इकडे शिक्षक झालो. शिक्ष
नाही नाही अण्णा, इकडे माझ्याकडे बघा. आता मला सांगा, बालपणीचं आता अण्णा जोडीवर होते, मग अण्णांच्या आणि तुमच्या ह्याच्यातलं काही शाळेत जाताना किंवा शाळेत नाही येताना वाड्याला पाणी आलं असा काही किस्सा आहे का?
हा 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 तर त्या जयवंतचा मला साथ असायची.
हम्म.
घरच्या लोकांनाही आता त्यावेळेला एवढी रहदारी नव्हती आणि शिक्रापूर तळेगाव याच्यामध्ये एक ओढ आहे, त्याला मुळेवाडा म्हणतात, तिथे विहीर आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि बहुतेक पूर्व लोकांची पूर्वाच्या लोकांची अशी समज होती की ते वड विहिरीमध्ये काहीतरी आहे, म्हणजे भीतीदायक वातावरण.
हा, हा. हम्म.
म्हणजे तसं नसं, पण आमच्या बालपणात ती एक आम्हाला भीती होती.
हा. भीती भीती घालवली.
त्यामुळे जयवंत माझ्या साथीला नेहमी असायचं.
हम्म.
वाड्यातून जाताना आम्ही दोघं संगतीत जायचो. एक दोन अशी चमत्कार झाला की मी चाललो होतो, जयवंत जरा माझ्या पुढे गेला.
हम्म.
रस्त्यावर जे मैल कुलीनी नंबर टाकतात ते, तो एक नंबर मध्ये रस्त्यात ठेवला होता, त्या ओढ्यातच, ओढ्याच्या आले.
हम्म. हम्म. हम्म.
मला काय तो दिसून नाही आला आणि झटपट जाताना माझा पाय त्या नंबराला लागला आणि अडखळून मी त्या रस्त्यावर पडलो.
हं. हम्म.
पुढे जयवंतनी ऐकलं, मोठ्याने मोराटे आढळला आणि तो बाकीचा कसला विचार न करताच मोठ्याने ओरडला, लहान वय ना, भूत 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 म्हणून अण्णांना झपाटलं, अण्णांना झपाटलं.
हम्म. <laughs>
काय अशी बालपणी जी ती वास्तविक तसं काही नसतं, पण बालपणीची आमच्या मनावर एक तिथे दडपण होतं त्या ओढ्यामध्ये.
हा. बरोबर. हम्म.
पुढे तो जयवंत त्याच्या शैक्षणिक पूर्ण झाल्यानंतर समाजकार्यात पडला, तर तो पुढे पुढारी झाला. आणि मी इकडं शालेय शिक्षण शिक्रापूरला पूर्ण केल्यानंतर पुढे आमच्या शिक्रापूरला सर्वसाधारण सातवी आठवी सातवी झाल्यानंतर शिक्षकी पेशाकडं लोकांचा ओढ जास्त असायचा.
हम्म. हम्म. हम्म.
ते त्यावेळेला आमचे गुरु समान किंवा गुरुच सासवडे मास्तर, मंडलिक गुरुजी, म्हणजे यांनी उत्कृष्ट आदर्श आम्हाला घालून दिला होता.
हम्म. हा, हा. हम्म, हम्म.
क त्या मंडलिक गुरुजीच्या कृपेनं मी किंवा आमच्या गावातले काही माझ्या बरोबरचे लोक होते, हे शिक्षकच झाले.
हा. हा. हम्म.
बस.
आपले पूर्व गुरुजी तांबोळी गुरुजी, युसुफ गुरुजी.
हा तांबोळी गुरुजी, युसुफ गुरुजी, अकबर गुरुजी.
हा.
तर ही खरी अशी परिस्थिती आहे की तांबोळी कुटुंबातले सर्वसाधारण घरातली ती माणसं, पोरं, त्यांना हे जमलं नसतं.
हम्म. हम्म.
पण खरी कृपा त्या मंडलिक गुरुजींची, त्या मंडलिक गुरुजींच्या प्रेरणेने किंवा सहकार्याने हे शिक्षक झाले आणि पुढे शिक्षक झाल्यानंतर ते त्यांचं जीवन सुखी झालं.
हम्म. हम्म.
मी शिक्षक झालो. त्याच्यानंतर काही काळ माझा वडगाव मावळ म्हणजे मुंबई रोडला इथे गेला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
काही तिथे गेल्यानंतर पुढं
वडगाव मावळ म्हणजे ते काना फाटा वगैरे त्या एरियात ना?
वडगावला थोडं आड्याला आड्याला होती.
हा. आड्याला, हा.
हा, वडगाव मावळ एक आढ म्हणून आहे, तिथे गेला.
हा.
काय त्यावेळेला अशी पद्धत होती की सर्वसाधारण दोन वर्ष कार्य काम केलं की खात्यामार्फतच आम्हाला ट्रेनिंगला पाठवलं जायचं.
हा.
तिथे काही काळ काढला.
गावातला काय किस्सा नोकरीच्या निमित्तानं?
पुढे तिथं काळ काढल्यानंतर परिस्थिती अशी झाली की तिथे असताना सायकलवर मी शिक्रापूरला यायचो.
हम्म.
शिक्रापूरला म्हणजे वडगाव मावळहून शिक्रापूरला, तळेगाव दाभाडे मार्गे.
अरे थोडा दाभाडे वगैरे.
त्याला तरुण व्हायचं सायकलवर यायचं, मध्ये पुढे तळेगावच्या पुढे आलं.
अण्णा हा नाही थोडं अंतर होतं का?
उन्हाळे उन्हाळ्याचे दिवस हा, मग तरी काय वाटत नसत. उन्हाळ्याचे दिवस होते. एक विहीर होती कडेला, लोक आंघोळ करीत होते, दोन पोर. आणि आम्हाला ते गरम झाले, आपणही आंघोळ करावी विहिरीवर. आता मूळ असं की माझं ते जीवनच असं सगळं सगळं ह्याच्यातच गेलं उत्स्फूर्तपणात.
हम्म.
आता विहिरीवर उभं राहिलो, मला निमून माझा आजू तिथे विहिरीवर त्या आमच्या मामांच्या मुलावर जाण्याचा पोहण्याचा मला प्रसंग सवय होती. विहीर उंच होती अशी वर तरी बरीच. अं, ते विहिरीवर उभा राहिल्यानंतर पायऱ्याने उतरण्याची मी मागचा पुढचा कसलाच विचार नाही केला, वरूनच उडी टाकून दिली विहीर पाण्यात.
हम्म.
आता पाण्यात मी पडलो, पण सायकलीवर आलो होतो, गरम झालेलं होतं, एवढ्या उंचावरून एकदम गार पाण्यात पडलो आणि थोडीशी तब्येत बिघडली. इथे शिक्रापूर झाल्यानंतर मी आजारी पडलो, ताप वगैरे, आणि मला टायफॉईड झाला. त्या गावी सर्व्हिसला होतो आड्याला.
हम्म.
त्या लोकांना कळलं की गुरुजी आजारी पडलेत. म्हणजे मला काय सांगायचं, मावळात सर्व्हिस मी केली, जो सर्व्हिसचा अनुभव घेतला त्यामध्ये मावळामधल्या लोकांना जर आपण चांगलं वागलो, आपली वर्तणूक चांगली असेल तर जीवाच्या पार पलीकडे प्रेम करणारी ती मावळी माणसं आहे.
हम्म. मावळे मावळे
त्यातला अनुभव म्हणजे मी आजारी पडलेलो त्यांना कळलं, आणि एक नाही दोन नाही तर जवळजवळ त्या आढे गावातले प्रत्येक घरटी एक माणूस शिक्रापूरला मला भेटायला आला. आमच्या घरातले लोक सगळे शांत झाले, काय एवढे बाया बरं बाया माणसं ही सगळी.
अण्णांनी काय महिमा केला असं की सगळी लोक भेटायला आले.
हा, त्याच्यानंतर ती बाई मी जिच्याकडे जेवण करत होतो, म्हातारी विठाबाई तिचं नाव.
हम्म.
आता त्यावेळेला आम्हाला पेन्शन किती मिळायची? पस्तीस रुपये, पस्तीस पस्तीस सत्तीस रुपये पगार होता.
हम्म. पगार पगार.
पस्तीस रुपयाचे आमच्या घरी काय अपेक्षा देण्याचीच होती असं काही नाही, पण त्याच्यात तुम्ही सतरा रुपये त्या बाईला म्हणजे त्या म्हातारीला खानवळचे द्यायचे. सतरा रुपयामध्ये मी झोपायला त्यांच्याकडेच राहायचो, कारण तिथे काय असायचं, मावळी भाग त्यावेळेला जनावरांचा प्रसाद, वाघांचा भीती जास्त होती, वर माथ्यावर झोपावं लागायचं, त्यांच्याकडेच झोपायचो मी.
हा हा. हम्म हम्म. अं, जंगली प्राणी जास्त.
आंघोळही त्यांच्याकडेच करायची सतरा रुपयात गरम पाण्याने.
हम्म.
आणि दूधही प्यायचं त्यांच्या म्हशीचं आणि जेवायचंही दोन वेळा तीन वेळा सतरा रुपयात.
म्हणजे म्हणजे त्यां म्हणजे त्याच्या परिवारातला भाग होऊनच तुम्ही तिथं राहिले.
हा आम्ही त्यांच्या या कुटुंबातला भाग झाला होतो.
हं.
एकच मुलगा होता त्या म्हातारीला, पण त्या म्हातारीने मला इतका अफाट जीव लागला, इतका जीव लागला की मी अजूनही ते विसरू शकत नाही.
हं.
पुढे काही काळ तिथं आड्याला गेल्यानंतर मग आमची ट्रेनिंगला निवड झाली. त्यावेळेला कॉलेजला जायचं डिपार्टमेंटमार्फत आम्हाला पस्तीस रुपये स्टायपेंड देऊन कॉलेजला पाठवायचे. असं दोन वर्षाचं कॉलेजचं काळ गेला. त्याच्यानंतर माझी नेमणूक वडगाव मावळा झाली. त्याच्यानंतर याला खंडाळ्याला झाली, कोरेगाव भीमाची डिंग्रजवाडीला झाली आणि नंतरचा काळ मी शिक्रापूरमध्येच काढला.
हं. हं, हं.
थोडक्यात सांगायचं म्हणजे असं की आम्हाला जे गुरु आणि आम्हाला जे शिक्षक होते मुख्याध्यापक म्हणून आणि ते गुरुच होते आमचे.
हं.
इथे सवयच अशी होती त्यावेळेला काळ शिक्षक आणि विद्यार्थी हे नातं त्यावेळेला फार वेगळं होतं.
हं.
विद्यार्थी म्हणलं की तो शिक्षकाचा एक जवळचाच घरातला कोणीतरी माणूस आहे असं तो शिक्षक समजायचा.
हं.
आणि त्यावेळेला एक पद्धतच अशी होती की त्या शाळेतला सातवी, आता जसं दहावी बारावीला जास्त महत्व आहे त्याला सातवीला महत्व जास्त असायचं. सातवीची मुलं ज्या शाळेची जास्त लागतील ती शाळा चांगली.
हं.
स्कॉलरशिपला विशेष महत्व होते, स्कॉलरशिपमध्ये ज्याची मुलं जास्त लागतील ती शाळा चांगली. तर ते वळण आमच्या हे सासोडे गुरुजी, मंडलिक गुरुजी, नानासाहेब शिर्के गुरुजी यांचं वळण आम्हाला होतं आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांनी जसं सांगवलं त्याच पद्धतीने शिक्षण मुलांना दिलं.
हं. हं.
दिवसभर शाळेत काम करायचं, मुलांना शिकवायचं, संध्याकाळी रात्रीचा वर्ग भरवायचा, ती मुलं बोलवायची, रात्रीचं मुलांच्या सोबतच झोपायचं. असा सर्व काळ दिवसाचा मुलांच्या सोबत घालायचा. पण मुलं अशी घडवायची की अगदी लोकांनी नाव घ्यावं.
नाव काढले नाव काढले पाहिजे.
त्याच्यातलं माझा एक असं सगळे, पण शिक्रापूर शाळेची प पद्धत सांगतो, माझा अनुभव सांगतो की मला चौथीचा वर्ग दिला.
हं.
आता चौथीचा वर्ग दिल्यानंतर आता ही ईर्ष्या होतीच.
हा, क्या स्कॉलरशिप आपली मुलं लागली पाहिजे.
चौथीचा वर्ग म्हणजे आलं स्कॉलरशिप, आपली मुलं स्कॉलरशिपला लागली पाहिजे इतर शाळेंच्या पेक्षा. आणि आमच्या स्पर्धा असायची, आम्हाला स्पर्धेला जातेगावची शाळा असायची, त्यावेळेला तिथे शिक्षकांची आमची अशी हेच लागायची.
हं.
तर मग आपली मुलं जास्त लागली पाहिजेत म्हणून मला चौथीचा वर्ग दिला.
हं.
माझ्या वर्गामध्ये चौथीच्या पस्तीस मुलं होती.
हं.
आता स्कॉलरशिपला बसवताना अशी पद्धत होती की जी मुलं वर्गात आहे ते तिथे निवडून निवडून हुशार हुशार मुलं निवडायची आणि तेवढी स्कॉलरशिपला बसवायची.
हं. हं.
मी असा प्रयोग केला की मला असं का आपण काहीतरी वेगळं करून दाखवायचं, तीच मुलं का निवडायची आणि बाकीची मुलं का ठेवायची, ती का मागं ठेवायची, सगळीच मुलं स्कॉलरशिपला बसवली.
हम्म. हम्म.
मग मी असणारी पस्तीसच्या पस्तीस मुलं स्कॉलरशिपला बसवली.
वेगळाच पायंडा मा- केला तुम्ही.
हा, काहीतरी वेगळं करून दाखवायचं.
हो.
बाकीचे शिक्षक म्हणायला लागले अरे नाही जमणार, कारण कसं की बाकीचे जे आहे हुशार पण ही सगळी मुलं, अरे हे मी म्हणलं काय हो मी त्रास घेईल. मी रात्रंदिवस मुलांचे तास घेतले, वर्ग घेतले आणि ती पस्तीसच्या पस्तीस मुलं स्कॉलरशिपला बसवली आणि ती पस्तीसच्या पस्तीस मुलं मी पास करून दाखवली. संपूर्ण तालुक्यात नाही जिल्ह्यात नाव झालं. हा, उत्तम पैकी जर जगायचं असेल तर त्याला उत्तम साथ त्याच्या पत्नीची पाहिजे.
हो, अगदी बरोबर आहे.
आणि ती योगायोगाने नको व्हय नको व्हय करत असताना हे पत्नी मला लाभली. म्हणजे वडील नको म्हणत होते, आजोबा करायचे म्हणत होते, पण ती झाली. पण ही पत्नी अशा पद्धतीने लाभली की आता ती इथे नाही माझ्याजवळ, पण तिचं गुण गावं तेवढं थोडं.
हम्म.
सुंदर गुण, सुंदर वागणं आणि काही सांगण्यापलीकडचं मला सहकार्य.
हा, म्हणजे संपूर्ण आयुष्यभर तुम्हाला योग्य साथ दिली.
माझ्या जीवनात चढ उतार आले आयुष्य, हा, पण तिने भरपूर साथ दिली.
कधी हा.
काही काळात मला घर काही सोडून थोडासा पर ठिकाणी काळ काढावा लागला, पण तिने साथ सोडली नाही.
हम्म.
आता सांगतो मी, सांगायला काही हरकत नाही की मला थोडीशी याची सवय होती दत्ताची, दत्तभक्ती.
नाही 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 नको.
तर त्यावेळेला अशी पद्धत होती सगळे दत्ताची सेवा करायला ना गाणगापूरला जायचे.
हम्म.
आता गाणगापूरला जायचे तर मला जरा इथे जरा त्रास व्हायला लागला. मी मनातून ठरवलं की आपणही गाणगापूरला जाऊन सेवा करावी.
हम्म.
शिक्षक म्हणूनच आमच्याकडे लागला, तो आता रिटायर झाला, उत्तम काळ त्याने घालवला. त्याच्यानंतर दोन नंबरचा मुलगा प्राचार्य म्हणून आता सध्या निमगाव म्हाळुंग्याला काम करतो. तोही असाही करतो की यांनी यांच्या सेवेमध्ये लोकांनी नाव घ्यावं असंच यांचं कार्य आणि आजही त्यांचं तसंच कार्य आहे. म्हणजे मी सांगू नये माझ्या मुलाबद्दल काही, किंवा माझ्या गावातल्या कोणत्याही माणसाला तुम्ही जर विचारलं, हा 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 सांगतो ना, गावातल्या कोणत्याही माणसाला विचारलं, कोणत्याही, माझ्या मुलाचं नाव थोरल्या राजीव, दुसऱ्या मुलाचं नाव संजीव.
मी सुरुवातीला तेच सांगितलं ना, म्हटलं की तुमचा वारसा त्यांनी योग्य प्रकारे पुढे चालवलाय त्यांनी. नाही नाही नाही.
त्याहीपेक्षा उत्तम माझ्या दोन्ही सुना आहेत. एक तर हायस्कूल टीचर आहे, दुसरी आपली आमच्या नात्यातलीच आहे पण चांगल्या घराण्यातली शिंदे म्हणून. तर दोन्ही सुना आम्हाला अगदी जीवापाड प्रेम लावतात. वेळच्या वेळी जेवण, इतर सगळं काम वेळच्या वेळी देणं घेणं करणं, कसल्या प्रकारचं काही कमी करून देत नाही. व्यवस्थितपणा आमच्या वडिलांनीच मला दिल्यामुळं तो माझ्या अंगी आहे. वेळेवर जेवणं, वेळेवर पद्धतशीर खाणं, हा, त्यामुळं आज माझं वय चौऱ्याऐंशी सोडून पंच्याऐंशी लागले.
त्यामुळे तब्येतीची हेळसांड नाही ना अजिबात. पंचायत.
आवड सर्व्हिसला पहिली माझी नेमणूक आड्याला.
हा हा
आडा हे गाव असं आहे की ते वडगाव, वडगावरून मध्ये असा पूर्ण मोठा उंच डोंगर आहे आणि तो डोंगर पार करून पलीकडे आड्याला उतरायचं. खिंडीत मी गेल्यानंतर तिथेही अशीच परिस्थिती झाली की त्या खिंडीमध्ये नेमकाच वाघ म्हणजे बिबट्याची खिंडीतच बसला. आता मी खालवर पाहतो तो बिबट्या खिंडीत बसलेला, शिवाय त्याचं तोंड माझ्याकडं. काय आता तो माझ्याकडे पाहायचा, मी खाय बराच लांब होतो तरी तो माझ्याकडे पाहायचा, मी त्याच्याकडे पाहायचो. मलाही जास्त अनुभव सांगतो, लहान होतो मी,
हा
शाळेत शाळेत जात होतो वगैरे. पण ते आमची एक मावळ होती झुंगाताई म्हणून, त्यांचं गाव पानशेत मावळात चिखली म्हणून त्यांचं ते मूळ गाव. ज्या वेळेला जायचं कधी उन्हाळ्यात चिखलीला कधी मध्ये मला जाते मी घेऊन यायला.
हा हा बरोबर घेऊन चालले
हा, पायी जाण्याचं काही साधन नव्हतं, पायी जायचं खडक वासल्यावर त्या चिखलीला पानशेत.
पाहिजे.
तेव्हा मी काय पायी चाले ना, आता मी लहान.
लहान असलं लहान असल्यामुळे
हा, आणि आता ती म्हातारची म्हणजे मी कवर घेऊ याला पाठीत. मग त्यावेळेला हे इंग्रजांचं राज्य होतं आणि खडकवासला वगैरे हे इंग्रजांचं फौजी होत्या सगळे त्यावेळेला.
हम्म मिलिटरीचं फौज
तर ते इंग्रजांना भ्यायचे लोक जास्त. आपल्या गावामध्ये सुद्धा मला आठवतं, इंग्रज एखादा मध्ये शिरायला लागला तर आमच्या त्यावेळेला मुलांना भीती दाखवायची साहेबाला. काय तसं मला चालताना मी काही चालेल तेवढ्या ते इंग्रजांची ती बोळ त्यांची ती नाव आली तिकडून खडकवासल्यावर, त्यांचे ते हे चालू होतं.
<laughs>
मग त्या आमच्या आत्याने त्यांनी साहेबांनी चटपक नाही चटपक नाही, तर त्यांनी त्या साहेबाला सांगितलं पोराला जरा दम द्या, आलं लक्षात?
ऐकत नाही.
हा, ऐकत नाही ते बोलले. म्हणजे एक होता समजदार, त्यांना असेल तो किंवा आपल्या मराठी बघायचा असेल त्यांनी, पण त्याने मला दम दिला नाही तर आमच्यावर घेऊन जाईल. तिथून पुढं मी पायी चालत चालत त्या
जाताना काय करायचं राहिलं किंवा पाहायचं राहिलं काय
काय नाही काय नाही, एकदम समाधानी कुटुंब आहे. थोडक्यात सांगायचं, मुलं हा हा मी समाधानी एक.
समाधानी कुटुंब आहे, पण अण्णा तुम्ही समाधानी कितपत आहे?
आता कॉलेजलाही माझे आहेत नाती मुलं, ते त्यांचं जे आहे ते पूर्ण करून चुकलेले आहेत सगळे.
हम्म हा.
म्हणजे तशी त्यांची काही काळजी करावी की जिथं शिक्षण कमी राहिलं तिथं शिक्षण कमी झालं की हा मुलगा शिकला तर नोकरीला, अशी काही परिस्थिती नाही.
काय नाही काय नाही, कारण शिक्षणाच्या बाबतीत तर सगळेच अग्रेसर आहेत, म्हणजे पार नातीपासून सगळे.
सगळे अग्रेसरच आहे सगळे सगळे. हा
चला आता आपण आपली मुलाखतीचा समारोप करू द्या.
हा त्याच्यानंतर थोडंसं घेऊ घरातली जी आहेत सहकार्य, वडील होते, उत्तम वळण दिलं.
आणि हम्म हम्म हा हम्म
नंतर माझे एक भाऊ आहेत विश्वास मांढरे, ॲग्रिकल्चर ऑफिसर आहेत, काय धाकटा आहे मला तो.
हम्म हम्म हा हा
शिक्ष पदवीधर आहे.
हा, हा.
उत्तम जीवन जगला आणि त्यांनी मला आणि माझ्या मुलांनाही उत्तम साथ दिली. त्यामुळे माझी मुलंही खूप शिकू शकली.
हम्म, हम्म. आहे त्यांचा म्हणजे कुठेतरी अं, पाठिंबा आहे तुमचा.
हा.
तुमच्या हातून आपण वृक्षवल्ली सगळे सोयरे याच्या वृत्तीप्रमाणे आज किंवा उद्या अं, एक अं, वृक्षारोपण लावू, तुमच्या अं, आठवणीचं एक झाड लावायचं आणि त्याच्यानंतर मग आपण कार्यक्रमाची सांगता करू.
ठीक आहे, ठीक आहे.